इथे मी साधारण अर्धी वाटी आपल्याला ना बेसन वापरायचं आहे. मी 2 चमचे मोठा भरून असं बेसन घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला पातळ असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण वाटण घेतलेले, छान असं मऊ पेस्ट झालेले. पाणी घालून पातळ असं वाटून घ्यायचं आपल्याला बारीक. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अजून थोडं मीठ वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना इथे बारीक असा रवा वापरायचा आहे. एकदम बारीक असतो ना तो, तुम्ही जाड वापरलात तरीही चालणार आहे. आणि फक्त आपल्याला हे मिक्स करून घेऊन झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं बाजूला ठेवून घ्यायचं आहे. कुठेही गाठी नाही रव्याच्या राहिल्या पाहिजेत. छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र. हे पहा, आता आपण झाकण काढून घेतलंय, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा, मस्त असं. आता आपल्याला याच्यामध्ये जर तुमच्याकडे घट्ट झालं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करून घ्यायचं. हे बरोबर झालेलं आहे बॅटर. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली. मिक्स करून घ्यायचं आपण. हे पहा, इथे पाणी आपण पहिलं गरम करायला लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी एकदा आपल्याकडे शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा टेस्टी आणि मस्त मुलंही आवडीने खातात, इतका झटपट 20 मिनिटांमध्ये तयार होतो असा नाश्ता करून पहा एकदा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.